नमस्कार, मी आशा माळी. आपण पाहता the Discovery News. The Discovery न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया अशा काही ठळक घडामोडी.
कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीतर्फे भारताचा अठ्ठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कृषी उत्पन्न बाजार समितीचे ज्येष्ठ संचालक दत्ता गायकवाड यांच्या हस्ते झेंडावंदन करण्यात आलं. संचालक मधुकर मोहोफे यांनी सांगितले की भारत देश स्वतंत्र करण्यासाठी अनेक शूरवीरांनी जीवाचे बलिदान केले. त्या शूरवीरांचे स्मरण प्रत्येकाने केले पाहिजे, त्यांच्या आठवणींना उजाळा दिला पाहिजे असे सांगितले. मंगळ म्हस्के, शंकर आव्हाड, सचिव संजय हेगडे, प्रभारी माजी सचिव भगवान देशमुख यांच्यासह आजी माजी संचालक, अधिकारी, कर्मचारी, व्यापारी, मापाडी, फळ व फुल बाजार विक्रेते आदी उपस्थित होते. सचिव संजय हेगडे यांनी उपस्थित पाहुण्यांचे स्वागत व आभार मानले. The bureau report, Discovery T V News.
तर या होत्या डिस्कवरी न्यूज. तुम्हाला आमच्या संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकता, nine three double eight four two zero four two zero. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.